झाली का मग फराळ करण्याची तयारी सुरू? तर हे बघा, मी इथे काय बनवत आहे तुम्ही ओळखा बघू आणि मला लवकर सांगा की इथे मी काय बनवत आहे. तर आता इथे आपण बनवत आहोत anarse. तर anarse करण्याकरिता ना तांदूळ कोणता वापरायचा आणि तांदूळ आणि गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, तांदूळ भिजवायचे किती दिवस, भिजवल्यानंतर बारीक केल्यानंतर ते ती आणखी किती दिवस ठेवायचे, सविस्तर कृती मी सांगितलेली आहे. आणि अगदी मस्त असे आपले खुशखुशीत आणि एकही अनारसा आपला बिघडणार नाही, सविस्तर कृती मी सांगितलेली आहे. तर लॉंग व्हिडिओ जो आहे ना आज दुपारी दोन वाजता अपलोड होणार आहे, तर बघण्याकरता सबस्क्राईब करा. हा, सबस्क्राईब केलं नसेल तर marathi kitchen with Manisha. आणि बघा, एक एक अनारसा करण्यापेक्षा ना पटकन आपण तीन ते पाच anarse कसे करायचे, मी कोणती ट्रिक वापरलेली आहे तुम्हाला सर्व सांगणार आहे. बघा किती पातळ अनारसा इथे केलेला आहे आणि हे बघा मस्त पुरीसारखा टम्म फुगलेला आहे आपला अनारसा आणि अजिबात तेलकट झालेला नाहीये, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला बघायची आहे ना ही अनारसाची रेसिपी, तर पटकन सबस्क्राईब करा marathi kitchen with Manisha. आणि हे anarse आवडले ना टम्म फुगलेले तर लाईक करा, शेअर करा. हे बघा मस्त आपली अनारसाची रेसिपी इथे तयार आहे. तर भेटूया दोन वाजता, नक्की या बघायला.